नमस्कार. गणेश चतुर्थी सर्वांचा आवडता उत्सव आहे. घरोघरी बाप्पाचं स्वागत झालेलं आहे. गल्लोगल्ली मंडळात गणेशाचे जल्लोषात स्वागत करून जल्लोषात त्याची रोजची पूजा आरती होत आहे. आता दहा दिवस आपण गणेशाची आराधना करणार आहोत. त्याच्यासोबतच आपल्याला आरती करायची आहे आणि मग मंत्रपुष्पांजली बोलायची. आज आपण गणेश भक्तांसाठी मंत्रपुष्पांजली बघतोय. ओम यज्ञेन यतमयजन्त देवस्थानी धर्माणि प्रथमान्यासनात् हेनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमोऽयं वैश्रवणाय कुर्महे समनोकामान कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमाष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः. सर्वायुष अन्तादापरार्धात् पृथिवीये समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदपेश श्लोको भगितो मरुतः परिवेष्टरो मरुतस्यावसनग्रहे अवीक्षितस्य कामप्रैर्विश्वे देवा सभासद इति. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. मंत्र मंत्रपुष्पांजली समर्पयामि. मंत्र पुष्प अंजली म्हणजे मंत्र, फुलं आणि हातांची ओंजळ या तीन शब्दांपासून बनलेले एक लोकप्रिय भारतीय प्रार्थना आहे, ज्याचा अर्थ देवाला फुलांची ओंजळ वाहून केलेली प्रार्थना आहे. आरती पूर्ण झाल्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हटल्याशिवाय आपली आरती पूर्ण होत नाही, म्हणून मंत्रपुष्पांजली नक्की म्हणा, आवर्जून म्हणा. येत नसेल तर माझ्यासोबत म्हणा या व्हिडिओमध्ये. चला, आपला व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा एकदा भक्तिपूर्ण आणि नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ट्यून राहा. बेल आयकॉनवरती बटन क्लिक करा. बेल बेल आयकॉनचं म्हणजे तुम्हाला माझे सगळे नोटिफिकेशन मिळतील आणि वेळेत तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला मिळतील. चलो, थांबते आता इथे. ओम गण गणपते नमः. Bye bye. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.